common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
भारतीय लहुजी सेनेच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे 300व्या जयंतीनिमित्त महाप्रसाद म्हणून जलेबी व पाववाड्याचा महाप्रसाद वाटप करून अहिल्यादेवी होळकरांना मानवंदना. पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंतीनिमित्त भारतीय लहुजी सेनेने श्रीरामपूर येथे सकाळी 10 वाजता अहिल्यादेवी होळकरांचे प्रतिमेचे पूजन ॲडव्होकेट रमेश कोळेकर, सचिव हनीफभाई पठाण व अध्यक्ष बाळासाहेब बागुल यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून फूल वाहून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर संपूर्ण तालुक्यातून आलेल्या अहिल्यादेवी होळकर प्रेमी जनतेला 300व्या जयंतीनिमित्त जलेबी व पाववाड्याचा महाप्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वीतेकरिता तय्यबभाई पठाण, सलमान पठाण, सिकंदर तांबोळी, संदीप शेळगे बगाडिया, रमजान शेख, अहमद शेख, प्रकाश कोळेकर, यश कोळेकर, भारत कोळेकर, रज्जाक शेख, रमीज पोपटिया, रईस शेख, रमेश खामकर, विशाल मोजे, राज शेळगे, दर्शन शेळगे, सागर चापानेरकर, आकाश क्षीरसागर, महिला आघाडी प्रमुख स्वाती बागुल, बाळासाहेब मोरे, हारून तांबोळी, रवी पाटील, मारुती बिंगले, केतन खोरे, दीपक पवार, आबा देवकर, सुरेश नारायण शिंदे, अब्दुल शेख, युसुफ शेख, फैजान पठाण, शिवम बागुल, जय कोळेकर आदी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे श्रीरामपूर व शहर परिसरात चर्चा होत असून अनेकांनी भारतीय लहुजी सेनेच्या या स्तुत्य कार्यक्रमाचे कौतुक करून भविष्यात कार्यक्रम वाढत राहो अशा शुभेच्छा व्यक्त केल्या. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अतुल देसरडा, श्रीरामपूर.